हनीमून साठी तर भारी आहे. थंडी असतात ना म्हणून, म्हणजे न्यू कपलसाठी भारी असं मला म्हणायचं होता.
कहना का चाहती हो?
तरी.
काय माहिती, बोट हाऊस म्हणून तुम्ही हय येऊ शकता. नवीन लग्न झालेले मस्तपैकी बोटिंग बिटिंग करू घेऊ शकतास. असा काय नाही, नवीन जुनी पण येऊ शकतास. मित्रांनो, ह्या पूर्ण टी फार्म हा टी आणि कशी मधना चालूसाठी त्यांनी ह्या केलेल्या ती बघा. आणि हे वरचे वरचे ना, हे शावणी कुठंच जातात ना, त्याच्या मागे बॅग असता ना. टॉय ट्रेन दाखवची होती, ती पण दाखवून झाली बघा. फुल फुल भरलेली बघा. नमस्कार मित्रांनो, मी संकेत जोईल पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं तुमच्या लाडक्या Shravani Sanket या मालवणी यूट्यूब चॅनलवर. तुम्ही बघताच आपण कालच्या व्हिडिओत बघितलाच, आपण उटीत इलेला आणि काय विषय झालो हा, आता आपण चेकआउट केला आणि आता आपण जाताला दोन स्पॉट करतला जे मेन जे तुम्ही येऊन करू शकता. बरेच असे स्पॉट आहेत, पण ट्रेकिंग बिकिंग आपल्या काय करूची नाही आहे, तर त्याच्यामुळे आपण ते दोन स्पॉट करतला. आणि एवढा भारी हात बी तेवढे गाराटले आहेत ना, एक नंबर असा वाटतं. तर चला, महत्त्वाचे दोन स्पॉट, एक आपण आधी एक उटी रेल्वे स्टेशन बघूया, थंय जाऊया आणि एक दुसरं स्पॉट हा तो पण आपण बघूया. एक लेक असा उटीतली, ती पण बघूया. आणि चला, तुमचं जास्त वेळ नाही, डायरेक्ट व्हिडिओ सुरुवात करते आधी. ती काय माहिती, काय समजत नाही. ह्या वेगळा, परत ह्या वेगळा. बघू शकतास काय भारी वाटतं आणि क्लायमेट एवढा सुंदर आहे ना, जबरदस्त ना. चाय वालो ना काल निसतो अशी ना आडवी तिडवी आडवी तिडवी पडत ना चाय बनवी होतो, थंय जाऊया आणि चाय पिऊया. थंडीत सकाळीच मस्त की चाय आणि बाबू हॉर्लिक्स पिता. कशी आहे गो टेस्ट चायची?
मस्त.
चायचो कलर बघ कसो दिसता. काल निसतो घुसळून घुसळून बनवी होतो, म्हटलं हय आधी ट्राय करूया.
काल रात्री आम्ही इकडे हॉटेलवर थांबलेला आणि सकाळ झाली तशी निघाला, कारण आमका आज घराक जाऊसाठी निघाचा.
आता थोडा फिरता तर बघा, ही मोठी मोठी पाईनची झाडं आहेत, भारी वाटतात बघू.
थंडीच्या भागातच असतो.
आणि काहीतरी वेगळाच असा वाटतं. आणि नदी पण आहे बाजूक. नदी कशी काय इकडे?
लेक लेक.
हा सॉरी, नदी नाही आहे, म्हटलं एवढ्या उंचावर नदी कशी असात तरी ह्या तलाव भारी वाटता. आम्ही काय जास्त फिरणार नाही, कारण गार्डन बिर्डन काय आमका काय म्हैसूरला पण आम्ही बघितलं.
थंडी एन्जॉय करू.
थंडी आमच्याकडे नाही ना खाकशिट्यावर, म्हणून आम्ही इकडे येलो थंडीची मजा घेऊसाठी. आता खरं आता आता माहिती नाही माका.
हेका उटी रेल्वे स्टेशन तुमका दाखवून येता.
रेल्वे स्टेशन बघू जाता उटीचा.
कारण मोस्टली लोक थंयना ना तुम्ही टॉय ट्रेन करू शकतास. टॉय ट्रेन एक वेगळो आनंद हा, म्हणजे ते आजूबाजू असो सगळे वादियो मधनं जाता ती ट्रेन, भारी वाटता.
तर आजपर्यंत जे कोणी आमचे व्हिडिओ बघायला नसात तर सगळे जाऊन बघा, आपल्या चॅनलवर असत मस्त हम्पी, म्हैसूर आणि आता उटी. तर प्लीज जाऊन बघा. इन्स्टावर पण कोणी फॉलो केला नसात तर फॉलो करा. मस्त मस्त तुमका रील बिल बघूक मिळतील. तर आता बघूया खंय जाता होती, तुमका थोड्याच वेळात समजात.
एप्रिल
आणि तुम्ही उटीक येतास ना तर ऑफ सीझनलाच येवचा बघा, कारण ऑफ सीझन असताना जरा म्हणजे ह्याचा हॉटेल बिटेलचे जरा ह्या कमी असतात.
एप्रिल पासून सुरुवात.
हॉटेल आपल्या एक रूम घेऊचो असत ना तर 500 रुपयापासून पण आपल्याक मिळतात.
पण तेच रूम नंतर पाच हजार
पण तुम्ही हय येऊन बुक करा आणि तेच रूम सीझन पासून सीझन सुरू झालं ना, हा.
आणि बस स्टँडच्या जवळ करा बुक. आधी विचारलं असणार तर तुमका महाग सांगतले.
बस डेपो आहे ना थंय बुक करा आणि येवा जागेवर आणि बुक करा. तसा काय नाही तर एवढी काही गर्दी नसता.
ऑफ सीझन.
पण ऑफ सीझनला, पण सीझनला येतास तर 500 रुपयाचा भाडा ना तर तुमका 5000 पर्यंत जातला, कारण त्यांचे पण कमावचे ह्या असतात ना.
5000 देऊन पण कधी कधी रूम मिळत नाही.
कारण इकडे कसा टुरिस्टवरच सगळा चालता, कारण बाकी तर काय असं मेन त्यांचा धंदो असात, बिझनेस असा असं काय वाटत नाही. बरं, टुरिस्ट लोक जेव्हा येणार तेव्हाच ह्यांचा चालणार असे विषय होते. मग ते सगळे
आणि अगदी पावसा बिवसात पण अगदी चालू असतं.
पावसात पण चालू असतं, असं काय नाही की पावसात बंद असता. पावसात उटी चालू असता आणि माझ्या मते पावसात तर लय जाम भारी वाटत असतात.
हो, धुक्या बिक्या सगळं मस्त पैकी.
हा. कारण हिरवळ सगळीकडे, कारण मग ती शेती बिती केलेली असते ना, तर मग भारी वाटतं. तुम्ही येता तर उटीक येवा, हनीमून साठी तर भारी आहे. थंडी असता ना म्हणून, म्हणजे न्यू कपलसाठी भारी असं मला म्हणायचं होता.
का कहना का चाहती हो?
तरी आपण कट करू. न्यू कपलसाठी तर उटी भारी आहे आणि जी आपली गरमीच्या बिरमीच्या ह्याच्यात राहतात त्यांका पण उटी मस्त आहे येऊसाठी इकडे.
येताच तर बुकिंग आधी करून येऊ नको, इकडे तेव्हा जागेवर येऊन बुकिंग करा.
थंडीचे कपडे घेऊन येवा.
तुमका मग 500 1000 मग एकदम स्वस्त मिळतात. जर तुम्ही ऑनलाईन बुकिंग केलास ना तर 1800 ते 2500 रुपयेपर्यंत तुमका पे करूचा लागतला.
जसे आम्ही केले.
तसे आता आम्ही गेलो.
टॉय ट्रेन पकडूची असत ना तर तुमका हय येवचा लागतला उदगमंडलम का. हय ना तुम्ही टॉय ट्रेन पकडून तो कुन्नूर रिटर्न काढायची. मंडलम म्हणून हा हैनाच ती टॉय ट्रेन जाता उटी बघ. आणि याचं ना काम चालू हा, रिनोव्हेशनचं काम चालू हा.
या उटीचं बस स्टेशन हा, रेल्वे स्टेशन आणि बस स्टेशन जवळ जवळच, पण आता रेल्वे स्टेशनचं जरा काम चालू आहे, त्याच्यामुळे
म्हैसूर वगैरे न येत तर तुमका हय येतलास तुम्ही डायरेक्ट उटी बस स्टेशन आणि हयच तुमका आजूबाजूक रूम मिळतले.
म्हैसूरवरून येतास ना तर इकडे याच बस स्टेशनवर येणार. आणि इकडे घरा बघा कशी एकदम अशी म्हणजे अशी डोंगर आहे ना, त्याच्यामुळे पायरी पायरी पायरीवर अशी घरा बांधल्यासारखी वाटतात.
देऊळ हा कसला तरी. देवळा होता पण हय उटी.
Take the next left.
आता आपण आलोय रोज गार्डन बघण्यासाठी.
फोटो काढण्यासाठी.
तो कशाला घेतला?
फोटो काढण्यासाठी.
उगाच काही फोटो. मॅडम बघा गाराटलेले मॅडम. <laughs> हा काय तो जॅकेटच्या वजनान धडपडत आपण आकडी दगडी.
असं का बोलला? असं का बोलला?
असं काय हे बघ इन बाबू इकड ना. मम्मीला रोज आवडतात ना म्हणून इकडे घेऊन आलोय मी. हा बाबू आधीच सांग बघून घ्या तुम्ही. आणि काय माहिती तुमका प्रत्येक ठिकाणी सांगतले की ऑनलाईन नाही आमच्याकडे, ह्या नाही, त्यांका सांगायचं आपल्या ते कॅशच नाही म्हणून, ते बरोबर देतले मग.
मला कोणत्या साईडला जाऊया, ह्या की या?
कुठल्या बॉल?
लेफ्ट की राईट?
कुठल्या बॉल?
लेफ्ट.
हे बघा मस्तपैकी आपण रोज गार्डनमध्ये येला आणि भारी असं गार्डन आहे. ॲक्च्युली गार्डन बघण्यासारखी आता. आणि हय ना पूर्णपणे प्लास्टिकवर ना बंदी आहे. हे 10-20 रुपयाचे बाटले मिळतच नाही, कारण कसे ते लोकांना काही पण टाकून देतात ना त्याच्यामुळे. कुठे? इथे हे बघ, हा नजारा बघितला काय?
एक नंबर मित्रांनो, डोळ्यात साठवून ठेवण्यासारखं, कॅमेरो जस्टिफाय नाही करू शकत एवढा भारी, जबरदस्त. ज्यांका झाडांची आवड आहे ना त्यांनी तर नक्की यावं. आणि गार्डन तर एक नंबर वाटता, झाडं असतात भारी वाटतं हो, जबरदस्त. उटी गेलात ना तुमका पॉईंट सांगते काय ते, टॉय ट्रेन करायची, रोज गार्डन, लेक करायचा आणि अकडेचे तकडचे दोन पॉईंट आहेत. एक गार्डन आखायचं तरी आणि एक गार्डन हा ताप एक करू शकतास. हे वेगवेगळे ही आहेत बघा नावा त्यांची. ब्लॅक पर्ल, घाराटलेली कोंबडी ये आणलेलो आमच्या बरोबर. हे बघा
फोटोग्राफर कोण नव्हता ना, घेऊन गेला.
श्रावणी तिकडे आहेत गुलाब, ते बघ खाली बघ. चल पुढे बाबू,
खाली जाऊ शकतो.
आधी इथे जाऊया. हे का हा ऐसुली मित्रांनो कटिंग झाली नाही, हय गुलाबच बघा. हे ते बघ ब्ल्यू वगैरे आहेत का काय ते? उती उती बाबू काय म्हणता उती. चालू गेलो.
त्यांना आमच्याकडे असं ना कटिंग मारून घेऊन गेले होते खिशात.
वेगवेगळे गुलाब दिसलेच, भारी वाटतात रे. हा बघ कसला पर्पल आहे फुल, हा बघ, हा भारीच आहे रे.
कोणता हा?
बघ ना काय वाटतोय तो कलर, एक नंबर.
तो बघ, तो बघ, तो बघ.
मी पण आणलेले पर्पल मेलो.
हो कसला आहे, वेगळा आहे
की रे?
स्किन कलर, आणि केवढा मोठा आहे बघ. हे बघ, हय तुमका गुलाब बघूक मिळतील त्या साईड का पण आहात.
लावलेला पण कुठे गेला तो?
बाबू हा बघ पर्पल मधली लाईट शेड, हे बघ
थांबा काढतो.
केवढे मोठे आहेत बघ.
हो तो बघ. मी तसं नाही काढणार, मी हाता काढणार.
रंगीबिरंगी.
हा, आपण मस्त आहे, कलरफुल. आणि हा बघ रेड रोज, भारी वाटता. हे बघ केवढी मोठी साईज आहे यांची.
कोणती?
ही काय?
मला इथे बसली. इथे.
ते बघा मित्रांनो, थांबा बाबू.
खाक्षीच्या शिरका.
टोटल ह्या आणि किती टोटल प्लांट्स आहे? 9000 प्लांट्स आहेत आणि व्हरायटी 1680 व्हरायटी आहेत. किती जुना माहित आहे हा. <laughs> मागणं चिडवतास माका <laughs> माका मागतात. हय, ऑनलाईन चलत नाही ना. गुलाबा घेऊची होती तर हे बाबू पैसे दाखव.
बघ ना जरा, थांब ना.
ते बघा, सुट्टे पैसे आहेत, ह्याच्यात 300-400 रुपये आहेत.
काय करायचं तो विचार पडलो लोकांना.
तर सगळी गुलाबं घेऊन जाता बघा वेगवेगळी. आणि 20 वाली पण घे.
400.
Maybe 300-400 counting, no problem.
तर हे बघा, हे पिटोनिया आहेत. पिटोनिया, पिटोनियाचे वेगवेगळे कलर हे बघा. पिटोनिया ह्यो जो आहे ना प्रकार, ह्यो फक्त तुमका थंडीतच राहणार. आपल्याकडे नेलास त्याची लाईफ काय नसता.
भरलाव सगळं सामान, गुलाबाची रोपा घेतला आणि आता आपण जाताव एक लेककडे जाताव. थंय मग आपण निघणार डायरेक्ट वे टू देवगड. लाव काय माहिती, बोट हाऊस म्हणून तुम्ही हय येऊ शकतास. नवीन लग्न झालेले मस्तपैकी बोटिंग बिटिंग करू घेऊ शकतास. असा काय नाही, नवीन जुनी पण येऊ शकतास.
पप्पा, चल मग तिथे.
हां, तिथे जाऊया आधी, इकडे बघून येऊया. श्रावणी, ए बंजी जम्पिंग करते काय?
हा.
हो ब हा म्हणता. तर इथे बघूया, तुम्हाला सांगतो तिकीट कसे कसे काय काय होते. Boat house entry fee फक्त 20 रुपया आणि बाकीची मग बोटिंग बिटिंगचा काय असतात तर पुढे. जेवण भारी. श्रावणी, यांच्याकडे ना केळ्याची भाजी असताच वाटतं ती. ती बघते ह्याच्यात हा लिहिलेली. तर आता बघूया, थांब बुकिंग करूया. मी तुमका व्ह्यू, लेक व्ह्यू दाखवता. आणि बोटिंग करूची असतात तर पॅडल बोट जी हा ती 350 रुपये असा. सुरुवात जी होता ना बोटिंगची ती 350 रुपयापासून होता. तर तुम्ही करू शकतास.
पप्पा, आपण बोटिंग करायला आलो ना?
हां,
हा.
बघायला आलो आहे नजारे.
बोटिंग नाही.
बोटिंग वाटलं तर तिकडनं पण आपण पे करू शकतो.
चल ना करूया.
बघूया, तिकडे जाऊया तरी आधी.
तर डायरेक्ट तुम्ही थंय जरी घेतलाच नाही, तुमका वाटला नंतर हय येवन मन झाला की तुमका ह्या करूचा हा, तर तुम्ही हय स्कॅन करून पण पे करू शकतास बोटिंगच्या. तर हय फोटो काढूया मस्तपैकी I love उटीच्या. थंय फूड कोर्ट अकडी हा, बघूया काय खावक मिळतं का व्यवस्थित. आणि अकडे बोटिंग हा, ती मोठी लांबडी. तू पॅडल बोट घेतला. हा बोल ना. ए बघ श्रावणी काय इकडे बघ. हे कुछ डिफरंट डिफरंट हय. भाऊ पोटात काहीतरी टाकूया, भूक लागली आहे. बाबू इकडे हे बघ, ही ही श्रावणी 850 रुपये ही. जर तुमका फायंडला मारूची नसतील तर ही 850 रुपये. आणि आम्ही आई लाव पेरी पेरी पास्ता खाव, पेरी पेरी फ्रेंच फ्राईज आणि मोमोज. मेन अकडचा उटीचा जा अट्रॅक्शन हा ना टॉय ट्रेन, तर टॉय ट्रेनची हय त्यांनी ह्या केल्यानी हा हय बोट हाऊसच्या थंय. आनी आता ह्या पण दाखवल्या ताजा स्टेशन हा उदगमंडलम, ता पण दाखवल्या ना. ट्रेन I think दगडी गेलेली हा, ती इली तवसर आम्ही हय असापर्यंत तुमकां दाखवतोय. म्हणजे हय ॲक्टिविटीज आहेत भरपूर, हय गन शूटिंग हा, परत हॉरर हाऊस हा, बरेच काही ना काही ॲक्टिविटीज आहेत, तुम्ही हय करू शकतास, टाईम स्पेंड करू शकतास. आता वाजले बघा किती आहेत, 10:30 होत इले, पण ऊन इला पण थंडी लागता. ट्रेन हा, त्या ट्रेनमधनं तुम्ही जाऊन पाठी येऊ शकतास. पूर्ण अशी फॉरेस्ट म्हणजे जंगल एरियातनं जाता. हे बघा, एक वेगळं एक्सपिरियन्स घेऊ शकतास. इलेल्यांका विचारला चांगला काय, तर ती वैतागली, काय बरोबर नाही म्हणतात. मग आम्ही पण आता कॅन्सल करता. दिले आहेत मोमोज पास्ता. कसे आहे ते? टेस्ट आहे ना बाबू? होय ना? आणि फ्रेंच फ्राईज. आता नाश्ता करता आणि निघतो. चॉकलेट वगैरे खरेदी करूची आहेत. सॅफ्रॉन टी या करता आणि होता आणि टेस्ट पण हा नाही शावनी, केसर टाकलं नाही हा.
टाकला नाही.
50 रुपये. गावचा होता हॉररमध्ये, तर हॉरर बघू चालला आम्ही आता, बघूया.
घाबरू पण शकतो.
<laughs> अण्णा हॉरर चल. हा व्हिडिओ ना. रा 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 रा. आ, ए काय रे बाबू, घाबरायचं नाहीये. ह्याच्यात ना कोणतरी येईल बाहेर बघ, लक्षात ठेव, तुला मी सांगतो. या. या. या, ह्याच्यात ना पण कोणतरी येऊ शकतो. या. हे बघ, ये पप्पा आहेत ना. हा बघ, ये अबो, ये आउट आउट. ये इकडनं जायचं, ये बाहेर जायचंय. वाव. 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 अबो. चल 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 बाहेर चल. काय रे घाबरला? हा, हॉरर मध्ये गेलेलो, हॉरर मध्ये. चला आता.
सांग की.
तरी पण बाबू फुल मस्ती धमाल करून झालेली आहे मस्त. ह्यो स्पॉट तुमच्या ह्याच्यामध्ये ऍड करा, एक नंबर असा. काढीत नाही आता आम्ही काढलं बाबूंनी मी. तर आम्ही आता हय खंय इला माहिता, टी फार्म हा. जरा आता एवढे इला एवढे लांब ते जरा चायचे हे बघूया. हे जड होतला.
ए, घे हा.
मी म्हणता हे गाजर असतील. आणि आता आपण टी फार्म मध्ये जाणार आहोत तुमच्यासाठी. म्हटलं आता इला आणि आम्ही पण इला एवढे. आता हय चाय बी तयार होता मस्तपैकी. तर आता आपण चायची शेती बघूया. तर ही बघू शकता, जय जय तुमका दिसता ही सगळी चायची शेती हा. यो मी खैना चलतंय माहिती, ही सगळी चायची शेती आहे बघा, पूर्ण खालीपर्यंत त्या डोंगरावर, सगळ्या डोंगरावर. हे बघा. हाताला असं चुरगळ.
रील करूया, काय करूया? चाय चायचे पान काढतो त्याच्या दोन चाय.
मित्रांनो, ह्या पूर्ण टी फार्म हा टी. आणि कशी मधना चालूसाठी त्यांनी ह्या केलेल्या ती बघा. आणि हे वरचे वरचे ना, हे शावणी कुठंच जातात ना, त्यांच्या मागे बॅग असता ना, कुटायचे टाकायचे. त्यांका काय तर त्यांका समजता, आपल्या कसं होतं आंबो समजता, तसं त्यांका चाय झाली आहे की नाही ती समजता. पण केवढा बघा, जय जय नजर जाता थंय थंयपर्यंत चायचीच या. जबरदस्त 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 जबरदस्त.
एक फोटो काढतो.
एवढेच स्पॉट आम्ही फक्त केले जे मेन मेन होते ते. आणि उटीत येतास तर एकदा टी फार्म का नक्की विजिट करा, कारण जी चाय बनवताना ती भारी वाटतं बघून. हय पण तुम्ही फोटो सेशन वगैरे करू शकतास.
जर तुम्ही उटीत येतास आणि तुम्ही जर टी फार्म बघलाच नाही तर उपयोगच काय?
मग उटीत येऊन उपयोग काय? तर मस्त वाटलं बघून. तर आता आपलं स्पॉट सगळे फिरून झाले. आता आपण फक्त काय करतलो, जाताना चॉकलेट घेतलो. हे चॉकलेट्स पण भरपूर मिळतात, तर चॉकलेट्स घेतला आणि काय खरेदी करूचं असलं तर करतलाव आणि आता निघतलाव. ट्रिप चालू झाली तेव्हा बघितलं सगळे कसे एक्सायटेड होते, ह्या होते. आणि आता ट्रिपचो शेवटचो दिवस, आम्ही निघताव ना आता. त्यांका चलवत नाही आहे बघा काय झालं आता बघा. तर गाडी आम्ही हय पार्क केलेली आणि हय टी म्हणजे असा काय माहीत नव्हता खयची टी टी फार्म. आता जस्ट त्याच्यावर सर्च केला टी फार्म, जा जवळ होता थंय लाव. भारी वाटला पण उचलून घेऊ का ह्या बघा, हय गाडी इली. तुमका टॉय ट्रेन दाखवची होती, ती पण दाखवून झाली बघा.
पॅक.
फुल फुल भरलेली बघा. उटीची फेमस टॉय ट्रेन. रिवर्स कशाक नाही आता?
स्टेशन असत तर.
असा स्लो होता ना. हीच एक काय ती दाखवची रावलेली, पण ती पण गावली तुमका. आता बघू.